आता दोन हजार चोवीसमध्ये इन्स्टाग्राम आणि यूट्यूबवर होणार सतेज पाटील. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा निवडणूक फेसबुकवर झालं, त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये व्हॉट्सॲपवर झाली, आता दोन हजार चोवीसमध्ये इन्स्टाग्राम आणि यूट्यूबवर होणार आहे. लोकसभा महत्त्वाची असणार आहे. एकदा उजवीकडे वळला तर एकदा तर डावीकडे येता येणार नाही, आताच ती सरळ जाणार, याकडे लक्ष दिलं पाहिजे, असं वक्तव्य माजी मंत्री सतेज पाटील यांनी केले. ते SANGLI च्या कडेगावमध्ये बोलत होते. काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव या ठिकाणी कार्यकर्ता व युवक मेळावा पार पडला. एक वेगळं वातावरण आणि महाराष्ट्र आणि देशात आज निर्माण केलं जात आहे. लोकसभा आणि विधानसभा रणधुमाळी सुरू होईल. पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे, कायम ठेवावा लागेल. दोन हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत आणि पुढे त्यात आणखीन वाढ होईल, पण खतांचे पोत्याचे दर आधी काय होते आणि आता किती आहेत याचा विचार केला पाहिजे. आपल्याच खिशातील पैसे काढून आपल्याला दिले जात आहेत.
माझी तरुण मुलांना देखील, आमच्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे, मी नेहमी सांगत आलेलो आहे, दोन हजार चौदाची निवडणूक ही फेसबुकवर झाली, दोन हजार एकोणीसची निवडणूक ही व्हॉट्सअपवर झाली, दोन हजार चोवीसची निवडणूक ही इन्स्टाग्राम आणि युट्यूबवर होणार आहे. ही इन्स्टाग्राम आणि युट्यूबवर होणार आहे. याच्यावर आपलं प्रभुत्व असणं गरजेचं आहे. निश्चितपणे अक्षय कुमार, सलमान खानचे रील्स बघा, परंतु विश्वजित कदमांचे पण रील्स टाका, एवढी माझी विनंती असणार, एवढी माझी विनंती तुम्हाला निश्चितपणे असणार आहे. कारण की हेच माध्यम असणार आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं, तरुणांच्या पर्यंत पोहोचण्याचं, युवकांच्या पर्यंत पोहोचण्याचं, युवतींच्या पर्यंत पोहोचण्याचं हेच माध्यम येणाऱ्या भविष्य काळात असणार आहे. आणि म्हणून या माध्यमावर जास्तीत जास्तपणे पुरोगाम पुरोगामी विचार, काँग्रेसचा विचार पुढे घेऊन जायची जबाबदारी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातल्या स्मारकाचं भूमिपूजन होऊन आता पाच वर्ष सहा वर्ष झाली, स्मारक काय अजून या ठिकाणी झालं नाही. हे सगळे विषय बाजूला ठेवून वेगळ्या विषयावर या देशातलं वातावरण घेऊन जाण्याचा प्रयत्न पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून लोकसभा ही आपल्याला विधानसभेची दृष्टीने महत्वाची असणार आहे. लोकसभेला काय होतंय, विधानसभेला आम्ही आहोत हे म्हणून आपल्याला चालणार नाही. लोकसभेला एकदा माणूस उजवीकडे वळला की तो उजवीकडे जातोय, परत डावीकडे येणार नाही, आपण लक्षात ठेवा. आत्ताच तो सरळ मार्गावर कसा ठेवता येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. आपली ताकद, पतंगराव कदम साहेबांची ताकद, विश्वजित कदमांचं भविष्य काळातलं भवितव्य हे येणाऱ्या भविष्य काळात जपायची जबाबदारी SANGLI जिल्हा म्हणून आणि विशेष करून पलूस कडेगाव म्हणून तुमच्या सगळ्यांची या ठिकाणी असणार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.